आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. शनि अमावस्या निमित्त हलगरा पाटी येथे भक्तांचा महापूर. लातूर बिदर रोडवर स्थित श्री शनीश्वर देवस्थान राजेवाडी हलगरा पाटी येथे दिनांक एकोणतीस रोजी शनि अमावस्या निमित्त मंदिरामध्ये भक्तांची अलोट गर्दी जमली होती. हे देवस्थान अल्पावधीतच नावारूपाला आलेलं असून देवस्थानातर्फे येणाऱ्या भक्तांसाठी अन्नछत्र चालू करण्यात आलं आहे. साधारण तेवीस हजार सातशे भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला व मंदिर कमिटीतर्फे सर्व सुखसुविधा भक्तांसाठी पुरवण्यात आल्या. प्रथमोपचारची सोय करण्यात आली व स्वच्छतेसाठी जागोजागी कचरा कुंडीची सोय करण्यात आली होती. सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत व तसेच श्री शनीश्वर देवस्थान हलगरा पाटी येथे वीस ते पंचवीस किलोमीटर परिसरामधील भक्तांचा ओघ कायमच असतो.